मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 2-3 दिवसापूर्वी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी एका सत्कार सभेमध्ये एक भला मोठा गौप्यस्फोट केला असंच म्हणायला हरकत नाही. कारण ही बाब कालपर्यंत कुणालाच माहीत नव्हती, की खरंच विजयराव गायकवाड यांचा यावेळेस गेम होणार होता म्हणून. पण त्यांनीच त्यांच्या तोंडून हा गौप्यस्फोट एका आपल्या सत्कार सभेमध्ये केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की या निवडणुकीमध्ये माझ्या सोबतीला माझ्या पक्षातील एकही नेता नव्हता. म्हणजे महायुतीमध्ये असणारे जे नेते असतील त्यापैकी माझ्यासोबत जिल्ह्यातला एकही नेता नव्हता. आमचे केंद्रीय मंत्री म्हणजे त्यांना प्रतापरावांचं नाव न घेता त्यांना हे सांगायचं होतं की आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे सुद्धा माझ्यासोबत सोबतीला नव्हते, पाठीशी नव्हते. आणि त्याहीपेक्षा दुसरा गौप्यस्फोट असा आहे की घाटाखालील एक आमदार जे की पाचव्यांदा आता विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत, त्या संजय कुटेने सुद्धा घाटावर काहीतरी खेळी केली होती आणि माझ्या विरोधात भाजपाच्या काही शक्ती पुढे केल्या होत्या, ज्यामध्ये विजयराव शिंदे यांचं नाव अगदी शेवटच्या निवडणुकीच्या अगदी म्हणजे अर्ज भरण्याच्या 2-3 दिवस अगोदरपर्यंत ताणल्या गेलं. आणि त्यामुळे ही जी खेळी आहे ही आमदार संजय कुटेंनी केली असं स्पष्ट मत आमदार गायकवाड यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं. त्यामुळे निश्चितच हा फार मोठा गेम किंवा अशा काही पद्धतीचं षडयंत्र हे संजय गायकवाड यांना थांबवण्याबाबतीत ठरलं होतं असं वाटते. खरं म्हणजे प्रतापराव जाधवांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे प्रतापरावांनी मेहकरमध्ये आपल्या लाडक्या आमदारांच्या सभेमध्ये बोलताना सांगितलं होतं की संजय रायमुलकर यांना थांबवणारी शक्ती अजून त्या मेहकर मतदारसंघामध्ये उदयाला आलेली नाही, जन्माला आलेली नाही. मग मी त्यावर एक व्हिडिओ काढला होता मंडळी की प्रतापराव जाधव जसं मेहकरमध्ये बोलतात तसंच त्यांचा दुसरा बिनीचा शिलेदार असणारा आमदार म्हणजे डॉक्टर म्हणजे संजय गायकवाड यांच्या मतदारसंघात ते का बोलत नाहीत? इथं त्यांना ते शब्द का जड जातील किंवा ते जर तसे बोलले तर त्याचा काय परिणाम होईल, दुष्परिणाम होईल.
हे मी त्यांना त्या व्हिडिओतून विचारलेलं आहे. त्यामुळे त्या परिस्थितीमध्ये एक संजय निसटला तर एक संजय अटकला अशी परिस्थिती प्रतापरावांच्या या जिल्ह्यामध्ये म्हणजे त्यांचे जे दोन बिनविरोध शिलेदार त्यापैकी झालेली आहे. आता संजय गायकवाड यांनी जो काही गौप्यस्फोट केला, ज्यामध्ये सर्व दूर त्या बातम्या मोठ्या चॅनलनी, छोट्याशा लहानशा चॅनलनी, यूट्यूबरनी सुद्धा त्या प्रसिद्ध केल्या आणि त्यावर अनेकांनी आपलं भाष्य व्यक्त केलं, वृत्तपत्रातसुद्धा त्याच्या बातम्या झळकल्या. पण अशी काही परिस्थिती खरंच संजय गायकवाड यांच्या बाबतीत होती का? कारण संजय गायकवाड यांच्या विरोधात तिथे लढलेल्या उमेदवार जयश्रीताई शेळके ह्या नरेंद्र खेडेकर, पराभूत लोकसभा खासदार, पराभूत लोकसभा उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या सोबतीने शिव तीर्थात गेल्या आणि तिथे त्यांनी शिवबंधन बांधून घेतलं आणि तेथून त्यांनी उमेदवारी म्हणजे उद्धव सेने गटाची उमेदवारी ही बुलढाण्यामध्ये मिळवली आणि त्याला सोबत महाविकास आघाडी सर्व घटक, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष, आणि त्यामुळे अशा परिस्थितीत या ठिकाणी निश्चितच संजय गायकवाड हे या निवडणुकीमध्ये पराभूत होतील अशी परिस्थिती वाटत होती. पण आणि तशी परिस्थिती अगदी शेवटपर्यंत वाटत होती. अनेकांना असं वाटलं की निश्चित याच निवडणुकीमध्ये पहिल्यांदा संजय म्हणजे दुसऱ्यांदा संजय कुटेला, संजय गायकवाडांना जाता येत नाही. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही सध्याची प्रगती संजय गायकवाड यांच्या कार्यकाळात झालेली आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. शहराचं सौंदर्यीकरण कधी नव्हे अशा पद्धतीनं झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाचा निधी हा शहरासाठी आणलेला आहे आणि अनेक आगामी योजना, महाविद्यालय वगैरेच्या सारख्या योजना ह्या सुद्धा संजय गायकवाडांनी आपल्या बुलढाणा मतदारसंघामध्ये आणलेल्या आहेत. त्यामुळे आता यावेळेस एवढं सर्व आणलेलं असताना अशा वेळेसच उमेदीच्या काळामध्ये संजय गायकवाड यांना जर थांबवल्या गेलं तर फार मोठं नुकसान हे वैयक्तिक गायकवाड यांचं तर होईलच, पण मतदारसंघात सुद्धा नुकसान होईल अशी शंका अनेकांना वाटत होती. पण निवडणुकीमध्ये लढताना तिथे 3-4 घटक असे होते की पदवीधरांचे आमदार लिंगाडे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा पराभूत लोकसभेचे उमेदवार नरहू खेडेकर आणि इतर असे अनेक घटक हे जयश्रीताई शेळके यांच्या पाठीशी जुटल्यामुळे आणि जयश्रीताई यांचा संपर्क जो मतदारसंघामध्ये होता, मतदारसंघभर त्यांचे जे कार्य होतं, काम होतं, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी जयश्रीताई शेळके ह्या बुलढाणा जिल्ह्यातून एकमेव अशा उमेदवार होत्या महाविकास आघाडीमध्ये की त्यांच्याशिवाय तिथे कोणीच निवडून येऊ शकत नाही अशी सर्वदूर चर्चा होती.
आणि खरंच हा सामना अत्यंत अटीतटीचा झाला मंडळी. आणि या अटीतटीच्या सामन्यामध्ये जवळपास 700 ते 800 मतांनी संजय गायकवाड यांचा निसटता विजय झाला. तर दुसरीकडे मेहकरमध्ये नव्यानं दाखल झालेल्या एका उमेदवाराने तेथील संजय रायमुलकर यांचा दारुण पराभव केला. त्यामुळे एकंदरीत जिल्ह्यामध्ये प्रतापराव जाधव यांची मात्रा खऱ्या अर्थानं काही चाललेली नाही हे दिसून यायला हरकत नाही. आणि त्यावर विजयराज शिंदे संजय गायकवाडांनी जे काही भाकीत केलं की किंवा जो गौप्यस्फोट केला त्यामुळे एकंदरीत महायुतीमध्ये आता मोठ्या प्रमाणात मनमानी लोक विधानसभेच्या वेळेस होती हेही दिसून आलं. आणि आगामी काळात सुद्धा त्याचे परिणाम जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याचे परिणाम अत्यंत वाईट होतील अशी परिस्थिती दिसते. कारण संजय गायकवाडांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे संजय गायकवाड जे पोटात आहे ते ओटात आहे. खरं म्हणजे अशा परिस्थितीमध्ये संजय गायकवाडांनी जे काही घडलं असेल झालं असेल ते विसरून जायला पाहिजे होतं. पण संजय गायकवाड अशी एक व्यक्ती आहे की जे त्या गोष्टीला विसरत नाहीत. जे काही घडलं जे काही समोर आहे ते अगदी स्पष्ट स्पष्ट बोलून मोकळा होणाऱ्या व्यक्तीपैकी संजय गायकवाड हे आहेत. त्यामुळे त्यांच्या म्हणजे पोटात जे आहे तेच ओटात आहे आणि त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे त्यांनी दोन व्यक्तींना आज तोंडघशी पाडलेलं आहे. संजय कुटे यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे संजय कुटे हे भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. पाचव्यांदा विधानसभेमध्ये त्यांनी आता निवडणूक निवडून आलेले आहेत आणि एक वेगळी अशी ओळख त्यांनी राज्यभर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे. मोठा निधी त्यांनी सुद्धा आपल्या मतदारसंघात आणून या मतदारसंघाचा कायापालट त्यांनी सुद्धा केलेला आहे. पण पक्ष पातळीवर संजय कुटे सारखी व्यक्ती अशा पद्धतीनं बुलढाण्याच्या एका आमदाराला तो पराभूत कसा होईल हा प्रयत्न करत असेल तर ते निश्चितच संजय कुटेंना सुद्धा आगामी काळामध्ये घातक आहे. कारण म्हणूनच कदाचित त्या ठिकाणी विजयराज शिंदे सारखी व्यक्ती अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ताण ताण ताणल्या गेली, पण देवेंद्र फडणवीसांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी आपली यशस्वी माघार घेतली आणि दुसऱ्या कुठल्या तरी मतदारसंघामध्ये ते प्रचार कार्याला निघून गेले. तरी पण मंडळी, शिंदे जरी त्यावेळेस शांत झाले असले तरी शिंदेंचा मतदार किंवा शिंदेचा चाहता वर्ग हा संजय गायकवाडांच्या पाठीशी राहिलेला नाही. महायुतीमध्ये असलेला घटक पक्ष त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे घटक वगैरे हे खऱ्या अर्थानं गायकवाड यांच्या पाठीशी राहिले नाहीत. ते जर गायकवाड यांच्या पाठीशी राहिले असते तर गायकवाडांचा सुद्धा कमीत कमी 10 ते 20 हजार मताचा लीड असता. पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संजय गायकवाड यांना एकटं पाडलं गेलं आणि त्यांची एकाची झुंज त्यांनी शेवटपर्यंत दिली आणि शेवटपर्यंत दिल्यानंतर एक मतानं का होईना जिताओ सिकंदर. खऱ्या अर्थानं मी तर असं म्हणेल, की खरा डॉन संजय गायकवाड आहेत, की ज्या सर्वांना असं वाटत होतं, महायुतीतल्याही लोकांना वाटत होतं, नेत्यांना वाटत होतं की तो पडला पाहिजे, महाविकास आघाडीतील लोकांना तर बिलकुल पडावाच हीच अपेक्षा होती आणि त्यासाठी म्हणून त्यांनी जीवाचं रान केलं. पण संजय गायकवाड हे खऱ्या अर्थाने तिथे बाजीगर ठरले. म्हणजे डॉन पिक्चरमधला एक डायलॉग आहे की डॉन को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन है. तसं संजय गायकवाडांना जेवढ्या जेवढ्या पद्धतीने पकडण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणी केला घरच्या आणि दारच्यांनी, त्या सर्वांना मात करून संजय गायकवाड हे काही का असेना 800 ते 1000 मतांनी निवडून आले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये संजय गायकवाड यांच्या मनात असलेली खदखद आणि या परिस्थितीत त्यांनी या दोन व्यक्तीबद्दल केलेला हा गौप्यस्फोट याच्यातून निश्चितच भाजपाच्या आतील किंवा महायुतीच्या आतील खदखद ही बाहेर आलेली आहे. त्यामुळे ऑलवेल जे आपण काही समजत असू बुलढाणा जिल्ह्याच्यामध्ये महायुतीमध्ये, ते ऑलवेल नाही, ते ऑलवेल नाही. त्यामुळे एकंदरीत अशा परिस्थितीत संजय गायकवाड यांनी केलेला हा गौप्यस्फोट निश्चितच महायुतीतील खदखद समोर आणून गेला असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा.